नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक जबरदस्त स्लरी सांगणार आहे मित्रांनो, जे की आपल्या हळद पिकासाठी फायदेशीर ठरणार आहे, ज्यामुळे आपल्या halad_pika_madhe आपल्याला curcumin पर्सेंटेज वाढून मिळणार आहे. त्यामुळे आपली जी हळद आहे त्याचा जे कलर आहे ते गर्द पिवळा असा रंग आपल्याला मिळणार आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये इतरांच्या तुलनेत तुम्हाला जास्त पैसे मिळणार आहे मित्रांनो. तर ते कशा पद्धतीने ते समजून घ्या, कारण हळद पिकाला जे काही पिवळा कलर असतो तो कलर curcumin नावाच्या घटकामुळे असतो मित्रांनो. आणि curcumin मध्ये दोन घटक असतात, एक कुर्कुमिनॉइड्स आणि कॅरोटीन. हे दोन घटक मिळून आपल्या हळदीला जो काही कलर राहतो तो कलर देण्याचं काम करतात आणि त्यामुळे आपल्याला ही स्लरी फायद्याची ठरणार आहे. या स्लरीमुळे तुमच्या हळदीची जी काही क्वालिटी आहे ती इम्प्रूव्ह होणार आहे. curcumin पर्सेंटेज वाढीसाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचे जे अन्नद्रव्य आहे त्यामध्ये आयर्न म्हणजेच लोह, झिंक व सल्फर हे तीन जे अन्नद्रव्य आहे हे तीनही अन्नद्रव्य मिळून आपल्या curcumin पर्सेंटेज वाढीमध्ये महत्वाचं कार्य बजावणार आहे. आपल्याला ही स्लरी तयार करण्यासाठी पंचवीस लिटर पाणी घ्यायचं आहे. त्या पंचवीस लिटर पाण्यामध्ये पंधरा किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं मित्रांनो. सिंगल सुपर फॉस्फेट जे की दाणेदार स्वरूपात आपल्याला उपलब्ध आहे मार्केटमध्ये, ते घेऊन आपल्याला पंचवीस लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्याला फेरस जे आहे लोह, फेरस सल्फेट स्वरूपात आपल्याला दीडशे ग्राम घ्यायचं आहे. त्यानंतर झिंक सल्फेट सुद्धा दीडशे ग्राम घ्यायचं आहे. याला सप्लिमेंट म्हणून बोरान दीडशे ग्राम घ्यायचं आहे आणि सोबतच सगळ्यात महत्वाचं म्हणजे युरिया हे सुद्धा आपल्याला दीडशे ग्राम घ्यायचं आहे मित्रांनो. असे चारही एलिमेंट आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट मध्ये जे आपण पंचवीस लिटर एक ड्रम तयार केलेला आहे त्या पंचवीस लिटर मध्ये आपल्याला हे चारही घटक मिक्स करायचं आहे आणि रात्रभर भिजू घालायचं आहे मित्रांनो. रात्रभर भिजू घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला जवळपास दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पंचवीस लिटर आपल्याला ऍड करून याचं एक प्रॉपर द्रावण तयार करायचं आहे. आणि एकतर तुम्ही ड्रीप वाटे सोडू शकता किंवा फवारणीच्या माध्यमातून देऊ शकता. अशा दोन्ही प्रकारे आपण याचा ऍप्लिकेशन करू शकता मित्रांनो. यामध्ये जे आपण एस एस पी टाकलेला आहे त्या एस एस पीच्या माध्यमातून आपण अकरा टक्के सल्फर देतो आहे, जवळपास अठरा ते वीस टक्के कॅल्शियम देतो आहे आणि फॉस्फरस हे जवळपास सोळा टक्के देतो आहे. त्यामुळे याचा फायदा आपल्याला आपल्या शेंग फुगवण्यासाठी सुद्धा होणार आहे, कलर, आकार, चमक व वजन वाढीसाठी सुद्धा होणार आहे. नक्कीच या स्लरीचा वापर आपण करून आपल्या halad pika madhe जी क्वालिटी इम्प्रूव्ह करायची आहे ती क्वालिटी आपण इम्प्रूव्ह करू शकता मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.